Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग जी आर आपण लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. सो त्यामध्ये ज्या ए एन एम जे एन एमच्या वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो हे सगळे फीचर्स जे असणार आहेत ते ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये पण अवेलेबल असणार आहेत. पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते तुम्हाला हेल्प आणि गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी. तसेच तुमच्या तुमचे जे वीक सब्जेक्ट आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी देखील ते तुम्हाला स्ट्रॅटेजी डिझाईन करून देणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आणि पहा, मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या डिफरंट वेकन्सीज आलेल्या आहेत जसं की A N M, J N M असेल, स्वच्छता निरीक्षक असेल किंवा फार्मसी ऑफिसर असेल, सो त्या रिगार्डिंग देखील अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेमच असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो या रिगार्डिंग पण तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. आता पाहूयात की हे जे ए एन एम जे एन एमच्या येणाऱ्या वेकन्सीज आहेत त्या रिगार्डिंग तुमचा सिलेबस काय असणार आहे. सो तुम्हाला माहितीच असणार आहे की ए एन एम जे एन एमच्या एक्झाममध्ये तुम्हाला दोन सेक्शन्स असतात. त्यामध्ये आहे एक टेक्निकल सेक्शन आणि दुसरं आहे non technical section. So technical जो सेक्शन असणार आहे, टोटल तुमच्या एक्झाममध्ये तुम्हाला हंड्रेड क्वेश्चन विचारले जातात आणि त्यापैकी सिक्स्टी जे क्वेश्चन आहेत ते तुमच्या टेक्निकल सब्जेक्ट्सवरती असणार आहेत आणि फोर्टी क्वेश्चन जे असणार आहेत ते तुमचे नॉन टेक्निकल सब्जेक्टमध्ये सब्जेक्ट वरती असणार आहेत. सो टोटल जे क्वेश्चन्स असणार आहेत तुम्हाला ते हंड्रेड क्वेश्चन्स आहेत आणि टू हंड्रेड मार्क्ससाठी ही एक्झाम आहे ती कंडक्ट केली जाते. सो एक क्वेश्चन जो असणार आहे तो दोन मार्क्सला विचारला जाणार आहे आणि त्यामध्ये नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये बघूयात कोणते कोणते सब्जेक्ट आहेत. सो नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये फर्स्ट जो सब्जेक्ट विचारला जातो तो असणार आहे इंग्लिश आणि इंग्लिशवरती तुम्हाला टेन क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात ट्वेंटी मार्क्ससाठी आणि त्यामध्ये इंग्लिश ग्रामरवरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत, सिनॉनिम्स अँटोनिम्सवरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि स्पॉटिंग the error टाईपचे क्वेश्चन देखील तुम्हाला या सेक्शनच्या अंतर्गत विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पाहूयात दुसरा जो सब्जेक्ट असणार आहे तो पण असणार आहे मराठी. सो त्यामध्ये पण दहा क्वेश्चन विचारले जातात ट्वेंटी मार्क्ससाठी आणि त्यामध्ये पण तुम्हाला मराठी ग्रामरचं प्रिपरेशन करावं लागणार आहे. तसेच समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे असणार आहेत, म्हणी, वाक्यप्रचार याच्यावरती हे क्वेश्चन जे आहेत ते फ्रेम होऊ शकतात.
पुढे पहा, तिसरा जो सेक्शन असणार आहे तो आहे जनरल नॉलेजचा. याच्यामध्ये तुम्हाला काय काय प्रिपेअर करायचं आहे पहा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर प्रिपेअर करावं लागणार आहे. आणि स्पेसिफिकली जेव्हा आपण A N M G N एमचा विचार करतो, A N M G N M मध्ये तुम्हाला जे काही गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वगैरे असणार आहेत, ज्या हेल्थ डिपार्टमेंटशी रिलेटेड असणार आहेत, त्या त्या रिगार्डिंग जे प्रिपरेशन आहे ते तुम्हाला करावं लागणार आहे. सो करंट अफेअर आहे, जॉग्राफी, हिस्ट्री, पॉलिटी यासारखे सब्जेक्ट जे असणार आहेत तुम्हाला स्टडी करावे लागणार आहे. आणि या सेक्शनवरती पण दहा क्वेश्चन विचारले जाणार आहेत ट्वेंटी मार्क्ससाठी. अँड then last जो फोर्थ सेक्शन असणार आहे तो असणार आहे लॉजिकल ॲबिलिटी. याच्यामध्ये जे आहे मॅथ्स आणि रिझनिंग वरती क्वेश्चन विचारले जातात आणि याच्यावरती टेन क्वेश्चन जे असणार आहे ते विचारले जाणार आहे. सो असे हे जे चार सेक्शन आहेत त्याच्यावरती टोटल फोर्टी क्वेश्चन आहेत, म्हणजे टेन क्वेश्चन इच सेक्शनवरती विचारले जात आहेत. सो टोटल फोर्टी क्वेश्चन असणार आहेत आणि ते एटी मार्क्ससाठी विचारले जातात. त्यानंतरचा मेन जो सेक्शन आहे तो तुमचे टेक्निकल जे सब्जेक्ट असणार आहेत, नर्सिंग मॅनेजमेंट असेल, गायनेकोलॉजी असेल, याच्यावरती जे काही आहे टेक्निकल सेक्शनवरती क्वेश्चन्स विचारले जातात. आणि टेक्निकल सेक्शनवरती जे आहे ते सिक्स्टी क्वेश्चन विचारले जाणार आहेत आणि टोटल वन ट्वेंटी मार्क्ससाठी हे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. सो पहा, हे A N M G N M मध्ये जे पण टेक्निकल सेक्शनवरती टेक्निकल सेक्शन आहे आणि नॉन टेक्निकल सेक्शन आहे त्या रिगार्डिंग जी डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की टेक्निकल सेक्शनमध्ये कोणते सब्जेक्ट आहेत जे तुम्हाला इम्पॉर्टंट असणार आहेत आणि ज्याच्यावरती वारंवार प्रश्न जे आहेत ते डिझाईन होतात. सो पहा आणि पहा, अकॅडमीमध्ये A N M G N M साठी बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स जे आहेत ते सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा SYLLABUS आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि पहा, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या वेकन्सीज आलेल्या होत्या, जसं की A N M G N M असेल, स्टाफ नर्स असेल, तसेच स्वच्छता निरीक्षक असेल आणि फार्मसिस्ट, या सगळ्यासाठी अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच तुमचा जो SYLLABUS असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केलं जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा तुमच्या काही तुमचे काही डाऊट्स असतील तरीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. So thank you.